नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. पाहूयात वाशिम जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परिवीक्षाधीन IAS अधिकारी पूजा खेडकर यांची पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातून वाशिम येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नुकतीच बदली करण्यात आली आहे. दरम्यान आज त्या वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाल्या असून वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली. पूजा खेडकर यांनी पुण्यात स्वतंत्र कार्यालयाची मागणी केल्याच्या पार्श्वभूमीवर वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना स्वतंत्र कॅबिन मिळण्याची शक्यता तशी कमीच आहे. कारण वाशिम जिल्हाधिकारी आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाचे सध्या नूतनीकरणाचे काम चालू आहे. तर जिल्ह्यात निवासस्थानाची कमतरता असल्याने विश्रामगृहात त्यांना आज मुक्काम करावा लागणार आहे. दरम्यान वाशिम जिल्ह्यात रुजू झाल्याचा आनंद झाला असे पूजा खेडकर यांनी सांगितले. माध्यमातून पसरत असलेल्या विविध बातम्या व आरोपावर बोलण्यास मी अधिकृत नसल्याची स्पष्टोक्ती पूजा खेडकर यांनी माध्यमांना दिली.
मॅम, आपल्यावर जे मीडियामधून सातत्याने आरोप केले जात आहेत, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मी ऑथराईज नाही आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. Government rules do not provide me to speak about that, so sorry, I cannot.
सामाजिक कार्यकर्ते कुंभार यांनी आपल्या उत्पन्नाच्या दाखल्यावरनं आरोप केलेला आहे, काय सांगता?
तेच सांगते मी, आता ऑथोराईज नाही आहे तुम्हाला काही सांगण्यासाठी. Government rules do not allow me to speak anything on this matter, so I'm sorry, I cannot speak anything.
आज आपण जॉईन झाला वाशिम?
येस, आज मी ऑफिशियली जॉईन झाले आहे वाशिमला अँड मी इकडे वर्क करायला, इकडे काम करायला मी अभिलाषी आहे.
Okay, thank you, thank you. हो.
तसेच शेड्यूलप्रमाणे पूजा खेडकर यांना प्रशिक्षण देण्यात येईल अशी माहिती वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी दिली.
प्रोफेशनल अधिकारी पूजा खेडकर यांनी आज जॉईन केलेलं आहे. काय, कसं काय, केव्हा जॉईन केलं, काय नेमकं काय काय कसा काय कार्यक्रम असेल?
पूजा खेडकर मॅडम 2023 बॅचची IAS officer आहे. प्रोबेशनसाठी या वाशिम जिल्ह्यामध्ये अलोकेट झालेली आहे आणि त्याने आज सकाळी रुजू झालेली आहे. आणि आपला GADमध्ये आम्हाला ठराविक शेड्यूल आहे, प्रोबेशनरला कोणचा कोणचा अटॅचमेंट करायची आहे, इंडिपेंडंट चार्जेस कधी होणार आहे, यांच्या GADचे सगळं प्रोबेशनरसाठी एकसारखी शेड्यूल असतात. त्या शेड्यूलप्रमाणे तिला ट्रेनिंग द्यायला आम्ही तयार आहे. Thank you.
पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.